आषाढी वारी दोन हजार पंचवीससाठी जिल्हा परिषद Solapur विविध सुविधा वारकऱ्यांना उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये प्राधान्याने जवळपास एकशे तीन ठिकाणी वॉटरप्रूफ मंडप आणि जर्मन हँगर, ज्याचा एरिया सात लाख ब्याऐंशी हजार स्क्वेअर फूट असा वॉटरप्रूफ मंडप उभे करण्यात आलेली आहे. प्रत्येक मुख्यमंत्री वारकरी सुविधा केंद्रामध्ये शौचालयाची सुविधा, महिलांसाठी स्नानगृह, आरोग्य कक्ष, हिरकणी कक्ष, फूट मसाजर हे सगळे सुविधा देण्यात आलेले आहे. जवळपास मागच्या वर्षी मागच्या वर्षीच्या तुलनेत मागच्या वर्षी हजार स्नानगृह होते महिलांसाठी, यावर्षी दोन हजार दोनशे पंचवीस महिलांसाठी स्नानगृह उभे करण्यात आलेली आहे. तसेच यावर्षी मोठ्या प्रमाणे वारकऱ्यांना असुविधा होऊ नये म्हणून संध्याकाळी मुक्कामीच्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी शंभर ते दोनशे फूट मसाजर असा टोटल चारशे फूट मसाजरची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तसेच चार हजार तीनशे फिरते शौचालय, एक एकशे पंचावन्न हिरकणी कक्ष आणि एकशे त्रेचाळीस फर्स्ट एड सेंटर, तसेच एकशे एकवीस बाईक ॲम्ब्युलन्स, पाच मोबाईल चार्जिंग व्हॅन आणि पाच हॉस्पिटल ऑन व्हील्स असा वेगळे वेगळे सुविधा जिल्हा परिषदमार्फत देण्यात आलेले आहे, जेणेकरून वारकऱ्यांना त्यांच्या एकवीस दिवसाच्या प्रवासामध्ये काही असुविधा होऊ नये आणि वारीचा जे अनुभव आहे ते एक चांगल्या स्वरूपाने त्यांचा अनुभव व्हावा याप्रमाणे पूर्ण Solapur जिल्हा परिषदची यंत्रणांनी काम केलेले आहे. माझी खरोखर पहिल्या वारी असून मला पण थोडंसं टेन्शन होतं की कसं करणार हे सगळे, परंतु आमचे जे खालचं टीम आहे, ग्र अगदी ग्रामपंचायतचे कर्मचारी आणि सफाई कर्मचारीपासून एच ओ डीपर्यंत सर्वांनी एक टीम म्हणून मिळून एक काम हे काम यशस्वीरित्या पार पाडलेली आहे. सर्व माझ्या जिल्हा परिषदचे अधिकारी कर्मचारी सर्वांना माझा अभिनंदन आणि शुभेच्छा आणि धन्यवाद.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.